लुकड्या सुकड्याचा नमस्कार, एक नंबर. बोल. जेवलास काय? अरे अरे बघू दे आता. जेवण झालं नाही ताई? जेवण झालं का नाही ताई? हो, जेवण झालं ना माझं. जेवण झालं. होय रे ताई, आलातच आत्ता. हो का? याचा हाताचं काढायला गेली होती रे. हाताचं कापड काढून देत नव्हतं मला, म्हणून ते कापड त्या खालच्या काकींक काढायला गेली होती कापड हाताचा. डॉक्टर पण तेच भरून काढतात. दुसरा कापूस आण जा, त्याच्याने सोडते ह्याच्यावर. जा, मोठा आण थोडा.
परत संभवला काम करायला सांगू नकोस रे बाई ते. ए बाबा, मी नाही सांगितलं त्याला. मी कशाला सांगू त्याला काम करायला? मी कशाला सांगू त्याला काम करायला? नमस्कार, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. नागेश दादा स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? त्रास तुला होतो ना? हो रे बाबा. आता त्याला मला कापड काढून देत नव्हता, आता घर मालकांकडून ते कापड काढून आणलंय, कापूस लावलाय, माहिती आहे का? त्याने डेटॉल दिलाय ह्याच्यातनं. अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे अशोक दादा. झालं का जेवण? आशाताई कुठे गेली? आशाताई येईल. जेवण झालं का अशोक दादा? नमस्कार ताई, नमस्कार राहुल दादा, झालं का जेवण? लाईक केला आहे, धन्यवाद राहुल दादा. गणेश दादा पण नाही आला, आत्ताच गेले ते, झोपायला गेला असेल. आत्ताच जेवण केलं ताई. हो का? माझ्या कमेंटचं उत्तर नाही दिलं तू. अरे बाबा, मी बोलले की अशोक दादा नमस्कार म्हणून बोलले की बाबा. प्रकाशला तरी विचार, तुझी एकच कमेंट आहे आणि दुसरी कमेंट आली. अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे म्हणलं. जेवण झालं का विचारलं अशोक दादा. काय बरे तू पण, तुम्ही पण असे.
ती नाही आली माझ्याकडं. परत एक कमेंट दे केली दोन नंबरला. नाही नाही नाही, ती नाही आली. दोन तेवढीच आली कमेंट, ती आलीच नाही कमेंट. आता ही तिसरी कमेंट आहे. ही ती तीन नंबरची कमेंट होती. ही चार नंबर झाली. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. लोकांचं काय आले का माघारी वापस? अरे ह्याला ही लावायला गेली होती रे कापूस. नाही ते मला काढून देत नव्हतं ना, मला काढून देत नव्हतं कापड. मग घर मालकींक घेऊन गेली, त्याने वडून काढली. काढलं का पटकी पट्टी घर मालकीने काढला वडून आणि भरपूर रक्त गेला. कधी कधी नेटवर्क प्रॉब्लेममुळे कमेंट येत नाही. कोमलताई नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? लाईक केलं मयू. हे बघ काढलं. हाय रोहित, नमस्कार. हात बोट नीट टाकव, नीट दाखव असं. एकदम कोमे कोमे न गणेश दादा नमस्कार. शंभर वर्ष आयुष्य आहे. नमस्कार ताई, मला तुमचं नाव माहीत नाही हो. मयुरी आहे, मयुरी माझं. संदीप दादा नमस्कार. हाय रोहित दादा. काय झालं दीदी? मुलाला लागलं हाताला. ताई तुला नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? असेल असेल. मी बोललो तुला आज कोणी घाण कमेंट केली का? नाही नाही, तो कधी कमेंट मला आलीच नाही. नाही तर मी आलो आहे आज एखाद्याला उचलून पटकन. नाही नाही, ती कमेंट नाही आली अशोक दादा मला. हो बघितलं, खूप लागलं ग. अतुल दादा नमस्कार, जेवण झाले का? खूप लागले. पट्टी काढून त्याने डेटॉल दिले बघ, ह्याच्यातनं डेटॉल दिलंय लावायला. पट्टी काढली तरी अशी जोरात ओढली पट्टी त्याची, त्या काकीने जोरात ओढली, लय रडत होता. नमस्कार माझ्या लाडक्या भाऊ, पक्का भाऊ.
पट्टी बांधायला लागेल त्याला हाताला, नाही तर पाडशील थोडं.
हळद
हळद नाही आता लावायची. आता परत बोंब बोंबडशील की काढताना. आता डॉक्टरच काढतील बाबा ओढून, आता परत चिटकणार ते.
ते
हं. आरती दिदी आली नाही का? आली होती बाबा, आली होती, गेली मगाशी. मग मगाशी तीन वाजता होती, तीन वाजता. मला वाटतं तुला लागलं की काय म्हणलं. नाही, माझं नाही, माझ्या मुलाला लागलंय. प्रकाश भाऊ नमस्कार. ओके गणेश दादा, जेवण झालं का? काय लावलं? डेटॉल लावलंय, डेटॉल लावलंय. आणि त्यांनी <laughs> चांगली वडली, अशी वडली तर भरपूर रक्त गेलाय बाबा त्या डिशमध्ये. डिशमध्ये एवढं रक्त गेलंय, बापरे. लय भरपूर रक्त गेलाय त्याचा आज. असंच कसं काय रोहित दादा? कोमे मी रोज येतो, तुझं येत येत नाही. चला पटपट पटपट सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. डबल लाईक करायचेत आता, बरं का. गणेश दादा, संदीप दादा, सगळ्यांनी पटपट लाईक करा, कारण की पहिली लाईव्ह आपली बंद झाली, ही दुसरी लाईव्ह आहे. मी त्याला म्हणजे नंतर लोक झोपतील म्हणून अगोदर म्हटलं हिची पट्टी काढून आणावी, त्याच्यासाठी लाईव्ह बंद केली होती. जेवण झालं का भाऊ? तुमचं झालं का? मला लवकर लागते ना रोहित दादा, म्हणून येत नाही. तर सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा पटपट पटपट. गणेश दादा, रोहित दादा, सॉरी <laughs> गणेश दादा, रोहित, कोमल, संदीप दादा, प्रकाश दादा, अतुल दादा, प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा पटापट. इकडे रे. आशाताई ये ना, आशाताई येईल बघितल्यावरती. आशाताई झोपत नसते बरं का. राम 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 दादा, राम राम. नीट कर रे.
आता निघते पट्टी ही.
काय माहिती. मी आत्ताच केलं आहे. आज झोपली नाही ग, मग गेली गावाला कोमे. आप कहाँ से हो दीदी? मैं रत्नागिरी से भैया. काय बांधू रे हाताला तुझे? कापड कुठलं आहे बांधायला? लाईक करा पटापट.
पहिला कापूस असे कर. कापूस पहिला कापूस.
कापड
कापूस बांध पहिला.
नाही, अजून झोपली नाही ना रोहित दादा.
अजून गेली नाही ना दीदी दादा मी गावाला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादा कोमलला कोमे म्हणलं की भांडण काढत बघ. हो का? श्री स्वामी समर्थ. ए प्रकाश दादा आणि हे आपला संदीप दादा कमेंट टाक अशी टाक रे. गणेश दादा मोठमोठ्या कमेंट टाक थोडा वेळ, थोडा वेळ टाक मोठमोठ्या कमेंट. आज लाईव्ह झालीच नाही अजिबात. प्लीज मोठमोठ्या कमेंट टाका थोडा वेळ. ती थोडा वेळ अर्धा तास ती लाईव्ह चालू करणार आहे. काय? श्री गणेश, श्री गणेश, श्री स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदत्त. मी भांडण नाही काढलं ना आणि भांडण पण नाही रोहित दादा. श्री गणेश, श्री गणेश. लक्ष दे संभवकडे. हो. काय आहे बघा, दाखव रे नीट. आपने खाना खा लिया दीदी? हाँ, खाना खा लिया. श्री गणेश, श्री स्वामी समर्थ. परवा काढलीस की ज्योतिबाच्या नावाने चांगलं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद अतुल दादा. मोठमोठ्या कमेंटची गरज आहे कारण की आज लाईव्हच नाही झाल्या, आज लाईव्ह मी आलेच नाही. मुलांसाठी लाईव्ह महत्वाची नाही आता. अरे संदीप दादा, मी लाईव्ह घेतलीच नव्हती. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आणि आत्ता पण तो झोपत होता. मी त्याला म्हटलं ये बघूया जरा हळद लावते हाताला, तर नाही म्हटला. म्हणून तुम्हाला काढून देत नव्हता, कधीपासून काढते मी, म्हणून त्याला खाली नेली मालका घर मालकीनीकडं, त्यांनी वडून काढले. हळद नाही लावायची आता, आता हे लावलंय की डेटॉल. हळद तर एवढं झोंबल ना नाचशील घरात अख्ख्या. आणि उद्या इंजेक्शन. धन्यवाद अतुल दादा, संदीप दादा, गणेश दादा. प्रकाश कमेंट ठेवू दे. थोडा वेळ लाईव्ह ठेवणार आहे, ती लाईव्ह चालू करते थोडा वेळ. नेट आहे तर म्हटलं चला थोडा वेळ. दीदी जेवली का? हो मी जेवले रे. तू झालं का, तुझं झालं का जेवण रोहित? सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. अतुल दादा कुठून आहे? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद अतुल दादा. श्री स्वामी समर्थ. अरे कापड बघ ना कुठेतरी बांधायला. आता खाली काढ. आपल्या उशीच्या कवरांचं कापडाचं काढ. कापा करायला घेतलं का कापड, त्यातलं वाचत बारके बारके तुकडे बघ खाली सावकाश काढ एखादा जा. मी ते लाईव्ह बसले. तुकडा बांधतोय जा हातानं, मग झोप. ओम नम ओके बाय. नेट संपलं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. बरं बरं. श्री स्वामी समर्थ. लाईटला पाहिजे तर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणेश दादा कर की रे कमेंट. गणेश दादा कर की रे कमेंट. सगळी विस्कटू नको रे बाळा. श्री स्वामी समर्थ. थांब, परत ठेव बाकीचे ते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद गणेश दादा. आपलं ओम दादा नमस्कार. जय शिवराय ताई, जय शिवराय ओम दादा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. इकडे इकडे चल, ये पटकन. ओम दादा झालं का जेवण? ओम दादा सॉरी हा ओम दादा, त्या मुलाच्या हाताला लागलंय ना, हे बघ लागलंय त्याच्या हाताला, त्यामुळं bye Mayu. Okay bye bye. अरे नीट कर की बाबा. आता मी त्या काकीने केलं तसं करीन, चालेल का तुला? नीट बांधते तरी हळू करून कर वरती नीट.
विठ्ठल विठ्ठल श्री स्वामी समर्थ. हो ताई, लाईक केला आहे, धन्यवाद. आपले ओम दादा. पोरगा एवढा बेकार आहे ना बाबा. ताई संभव कसा आहे आता? हो गणेश दादा आहे आहे. ते बघ त्याच्या हातालाच बांधते, हातालाच बांधते. गणेश दादा जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या गणेश दादाला कसली गणेश जाधव कसली झोप येते काय कळना मला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद प्रकाश दादा. काय झालं संदीप दादा? स्टील रेकला धार खूपच असते, माझे दुकान भांड्याचे आहे. हो, स्टीलच्या रॅकनेच कापलंय, स्टीलच्या रॅकनेच कापलंय आणि लय कापलंय ते. काय आत्ताही बघ, हे बघ आता घेऊन बसले कापूस बिपूस, कापूस आहे ह्याच्यात, कापूस घेतलाय, हे आपण डेटॉल आहे, हे घेऊन बसले इथं. लय कापलंय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
डाला दुखत आहे, टाळा दुखत आहे. हो का संदीप दादा? का बरं संदीप दादा सारखं सारखं डॉक्टरकडे गेला होतात ना तुम्ही? मला इथं उष्णता फेकले बघा, सगळी उष्णता फेकले. धन्यवाद गणेश दादा. श्री गणेश श्री गणेश श्री गणेश श्री गणेश श्री गणेश श्री गणेश श्री गणेश. गणेश दादाला झोप येऊ दे नको. श्री गणेश श्री गणेश गणेश दादाला झोप येऊ दे नको. श्री गणेश श्री गणेश गणेश दादाला झोप येऊ दे नको. संदीप दादा गोळ्या औषध दिल्या नाही का डॉक्टरने तुम्हाला? <laughs> श्री गणेश श्री गणेश. काय झालं प्रकाश दादा हसायला? आलेच मी. श्री गणेश. ए जाऊ नको गणेश दादा, आले मी. गणेश दादा आपण नाव बदल बदलून ठेवूया. गोपाळ गोपाळ गणेश दादा. श्री गणेश श्री गणेश श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
<laughs> झोपाळू गणेश, झोपाळू गणेश. <laughs> गणेश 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 गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. गणेश दादाला झोप येऊ देऊ नको, झोप येऊ देऊ नको, त्याला थांबू दे थोडा वेळ. <clears throat> बारा वाजेपर्यंत थांबणारा आणि आता त्याला थोडा वेळ पण थांबायला होत नाही. चल मी ती लाईव्ह चालू करते थोडा वेळ. गणेश दादा ती लाईव्ह चालू करते थोडा वेळ. या लाईव्हला काय?